हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आज आहे सोमवार, श्रावणमधील पहिला सोमवार. तर मग मी आत्ता जाते आहे मंदिरामध्ये. शिवपिंडी आहे तिथेच, दत्तात्रयांचं मंदिर आहे तिथेच एक शिवपिंडीसुद्धा आहे. आणि मग अभिषेक करायचा आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी, यासाठी मग मी आत्ता निघालेली आहे. आणि येताना मग आरवलासुद्धा घेऊन येईन. बाबांना चहा द्यायचा आहे अगोदर. नेहमी बाबा आरवला आणायला जातात, पण आज म्हटलं मी जाते, त्याला घेऊन येते आणि मंदिरातून पण येते म्हणून. जवळच दत्तात्रयांचं मंदिर आहे. मी खूपदा माझ्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं आहे. तिथेच सगळे देवी देवता ज्यांची ज्यांची मूर्ती आहे तेही तर मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये पुढे दाखवेनच. शिवपिंडीसुद्धा आहे. श्रावण सोमवार असल्यामुळे आज भरपूर गर्दी होती. मला सकाळीच यायचं होतं, पण सकाळी सगळ्या गोष्टीमुळे नाही जमलं आणि सकाळी प्रचंड म्हणजे प्रचंड गर्दी होती. जेव्हा मी आरवला स्कूलला सोडायला निघाले होते तेव्हा मी पाहिलं होतं. विठ्ठल रखुमाईची मूर्ती, हनुमानाची मूर्ती, साईबाबांची मूर्ती, त्याच्यानंतर देवीची मूर्ती आणि त्याच्यानंतर दत्तात्रयांची मूर्ती आहे. इथे शिवपिंडीसुद्धा आहे. अभिषेक केला आणि एक अर्धा ते पाऊण तास मी बसले. त्याच्यानंतर आरवला घेऊन घरी आले. जाऊन मग तिथूनच आरवच्या स्कूलवरून आरवला घेऊनच घरी आले. आल्यानंतर मग थोडंसं चहा नाश्ता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या परत एकदा. तर मग आता काय करणार आहे, आता अजून कपडे तरी हे सुकलेले नाही आहेत. आणि इश्यू काय झालं आहे माझं, साड्या ज्या मी तुम्हाला काल मी एक साडी नेसली आणि त्या साड्या मी तर तशाच ठेवल्या. तर साड्यांसाठी छान असे कवर मागवलेत मी आणि ते कवर मी तुम्हाला दाखवते. आणि त्यासोबतच एक ऑर्गनायझर मागवलेले साड्यांचे तिथंच, कारण माझे जे व्हाईट कलरचे ऑर्गनायझर लास्ट टाईमला मागवले ते सगळे मी सचिनच्या कपाटसाठी यूज केले. म्हणजे एका कपाटामध्ये टी शर्ट, एका ऑर्गनायझरमध्ये टी शर्ट, एका रॅकमध्ये पॅन्ट्स, एका रॅकमध्ये शर्ट्स, त्याच्यानंतर जिम वेअर वगैरे. त्यामुळे ते खूप ऑर्गनाईज झालं. आता माझ्या कपाटात तसंच करायचं आहे, कारण कपडे सगळेच एकामेकात असे हे करून ठेवलेले आहेत आणि दुसरीकडे जागा नाही ठेवायला, त्यामुळे ते थोडंसं अरेंज करायचं. साड्यांसाठी म्हणून मी खास आता ते साडी कवर जे ते मागवले ते दाखवते तुम्हाला. 12 कवर आहेत एकूण. रिव्ह्यूज याचे चांगले होते. म्हटलं साड्या कसं एकमेकावर ठेवून त्यांना वास होतो. प्रत्येक साड्यामध्ये आता मलमलच्या कापडामध्ये आपण गुंडाळून ठेवतो किंवा मग प्लास्टिक कवरमध्ये. तर मग काय होतं, मलमलचं कापड पण एवढं पुरेल असं काय माहीत नाही आपल्याला. मग हे असं कापड पण बरं पडेल असं मला वाटतंय, कारण हे इथून जाळी आहे याला आणि हे असं आहे. तर आता बघते कशा राहतात आणि तुम्हाला दाखवते.
छान व्यवस्थित राहिले. आता यामध्ये ते मला ठेवता येतील की नाही, एकामेकावर मावतील की नाही माहीत नाही, पण हे ठीक आहे, चांगले व्यवस्थित मावले. साडी चौकोनी आकाराची घडी घातल्यानंतर प्रॉपर राहिले. आता मगाशी समोर जाळी होती तर खालच्या साईडला जाळी आहे इथे. तुला सकाळीच कथा सांगितली माहीत आहे ना मी? कुठली कथा सांगितलेली सकाळी?
हा, खरं खरं खरं, I am not joking, खरं सांगितलं. I am not kidding, I am not खोटं बोलून.
खोटं बोलिंग. आरव चित्र काढतोय, त्याला एक कथा सांगितलेली रात का सकाळी जाताना मी. त्याला अशी खूप सवय आहे, एखादं चांगलं चित्र काढलं की सगळ्यांना दाखवायचं. म्हणजे शाळेत ते मोठं बुक घेऊन जात होता. मग मी त्याला काय म्हटलं, हे खरं खरं सांग, हे शाळेचं बुक आहे की तू स्वतः जे घरी काढतोस ते आहे? कारण त्याच्याशी चित्रकलेचे भरपूर म्हणजे भरपूर बुक्स आहेत घरात, भरपूर. तर मग तो मला म्हणाला, नाही मम्मी हे शाळेचं आहे, कारण त्याला माहीत होतं मी त्याला घेऊन देणार नाही, शाळेमध्ये घेऊन जाऊ देणार नाही. मग त्याला म्हटलं आता ओरडून फायदा नाही, त्याला म्हटलं तुला एक कथा सांगते बघ, म्हटलं मी खोटं बोललास की परिणाम काय होतं. तर एकदा एक कोल्हा होता, कोल्ह्याची जी गोष्ट आपण ऐकली की लांडगा आला रे आला, सॉरी लांडगा आला रे आलाची जी गोष्ट आपल्याला माहीत आहे, तर ती त्याला सांगितली. त्याला म्हटलं आपण असं करत राहतो ना, दुसऱ्यांना फसवत राहतो आणि एक दिवस असं होतं की आपण फसतो तर आपल्याला आपल्या मदतीला कोणी येत नाही. मग ते त्याला पटलं, म्हणते मम्मी यापुढे मी कधी खोटं बोलणार नाही.
काही साड्या मी व्यवस्थित पॅक करून साडी कवरमध्ये, म्हणजे जे जे साडी कवर त्या साड्यांसोबत मिळतं, तर ते मी जे माझ्या पाठीमागे एक छोटंसं बैसणं आहे तर त्याच्यामध्ये ठेवलेले आहेत. आणि ज्या आता ह्या सणवारामध्ये नेसायला मी काढलेल्या आहेत, तर त्या म्हटलं की एकमेकावर ठेवून कसं खडे वगैरे असतात, काही डिझाईन असतात, तर ते साड्यांना घासून साड्या खराब होतात, म्हणून ते साडी कवरमध्ये मी सगळ्या साड्या मी त्या ठेवल्या आणि छान ऑर्गनाईज झाल्या. आता हे जे ऑर्गनायझर आहेत, लास्ट टाईमला एक प्लास्टिकमध्ये होते ते मी मागवले होते. मी काही ना काहीतरी सर्च नेहमी करत राहते जे की जागा वाचवेल आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित जागच्या जागी राहतील. मागच्या एका ब्लॉगमध्ये मी शेअर केलेल्या आहेत अशा काही गोष्टी, तर त्याही तुम्ही बघू शकता की त्या घरामध्ये कशा लागलेल्या आहेत. आता हे लावणं खूप सोपं होतं. जसे इथे बारीक होल दिले होते त्याप्रमाणे ते अटॅच करायचं होतं. मला पहिल्यांदा बघताना वाटलं की आता मी हे कधी करणार आहे. आणि याला जवळजवळ 8 होल आहेत, 8 स्क्रू आहेत, तर ते स्क्रू आपण फिट करायचे. ते स्क्रू त्याच्यासोबतच दिलेले आहेत. एक स्क्रू एक्स्ट्रा आहे तर तो फिट करायचा, म्हणून तो पटपट झाला, त्याला काही जास्त वेळ लागला नाही. 3चा हा सेट होता जो मी मागवला. आता याच्यामध्ये कपडे ठेवून बघणार आहे की ते व्यवस्थित राहतात की नाही. जो व्हाईट कलरचा ऑर्गनायझर होता ना, सचिनच्या कपाटासाठी मी वापरलेले आहेत, तर ते खूप मोठे आहेत आणि थोडंसं मला इतकं म्हणजे ह्या दोघांमध्ये कंपॅरिझन कराल तर हे बरं वाटतं, कारण ह्याचे जे दोन्ही साईड आहेत किंवा बेस आहे तो एकदम प्लेन आहे.
आणि जे व्हाईट ऑर्गनायझर आहेत ते थोडेसे म्हणजे असे खाचे वगैरे दिसतात आणि क्लीन करायला, वाईप आऊट करायला खूप अवघड जातं, कारण कितीही झालं तरी धूळ बसते. तर हे थोडे ओके वाटले मला. आता काही दिवसांनी रिव्ह्यू तरी देईनच की कपडे वगैरे काढताना किंवा तिथे काही डाग पडतात का, काही मॉइश्चर वगैरे पकडतं का. शक्यतो मी रिव्ह्यू बघून खरेदी करते, त्याच्यामुळे एवढं काय वाटत नाही की होईल असं काही म्हणून. तर हे जे सगळे ऑर्गनायझर्स आहेत तर त्यांचे स्क्रू वगैरे मी लावून घेतले. असे दिसतात ते आता परफेक्टली फिट होतात, कुठेही असं वगैरे नाही वाटत, व्यवस्थित आहेत. क्वालिटी मला उत्तम वाटली. तुम्हाला हवे असतील तर मी नंतर लिंक देईन, आता लिंक देणार नाही. हे थोडे बघते मी आधी वापरून वगैरे, एक महिन्याभरानंतर लिंक देईन. त्यानंतर ज्या सगळ्या साड्या मी साडी कवरमध्ये घातल्या होत्या त्या सगळ्या साड्या म्हटलं परत बॉक्समध्ये भरते. काय होतं, खूप जुनेसुद्धा ड्रेस मी ठेवतेच आणि कंटिन्युअसली ते कुणाला देणं होतच नाही आणि सगळेच ड्रेस चांगले असतात. त्याच्यामुळे मी जेव्हा जेव्हा घालते तेव्हा तेव्हा तुम्हाला असं वाटतं की हा हा नवीन आहे, हा नवीन आहे. मी एकच स्कर्ट ब्ल्यू कलरचं कितीतरी वेळा घातलं आहे आणि त्याच्यावरती वेगवेगळे टॉप मी जे आहे ते मॅच केलेत. पण खूप वेळा स्कर्टची लिंक दे, टॉपची लिंक दे, टॉप ह्या आधीसुद्धा घातलेले असतात पण ते कळून येत नाहीत. जेव्हा आपण मिसमॅच करतो किंवा मिक्स अँड मॅच करतो सॉरी, तर तेव्हा गोष्टी वेगळ्या वाटतात. म्हणजे साड्यांसोबतसुद्धा ब्लाऊज तुम्ही जेव्हा मिक्स अँड मॅच करता ना तेव्हा ती साडी नवीन वाटते, तो ब्लाऊज नवीन वाटतो. तर त्याच साडीतला तोच ब्लाऊज किंवा तेच करण्यापेक्षा अशा गोष्टी मिक्स अँड मॅच केला ड्रेससोबत वगैरे, म्हणजे एखादा वन पीस आहे तो ॲज अ म्हणजे त्याचाही वापर वेगवेगळ्या पद्धतीने करता येतो. त्यानंतर जे क्रॉप टॉप असतात त्याचासुद्धा वापर. तर अशा काही गोष्टी मी माझ्या हाऊस क्वीन टिप्स या चॅनलवरती शेअर करते नेहमी. आजही तिथे मी ब्लाऊज जे आहेत, ब्लाऊज डिझाईन, त्याचा एक व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केला होता, तो सगळ्यांना आवडलेला, दुसराही टाकलेला आहे. आता इथे बघताय जे नेट आहे त्यातून साड्या कोणत्या आहेत हे आपल्याला दिसून येतं, त्यामुळे आपल्याला कन्फ्युजन होणार नाही जेव्हा आपण कोणतीही साडी नेसायला काढू तेव्हा प्रॉपर होईल आणि पसारा होणार नाही जेव्हा एखादी साडी पाहिजे असेल तेव्हा, कारण सगळ्या साड्या व्यवस्थित काढा मग परत ठेवा. आता डिरेक्टली या साडी कवरमुळे प्रॉपर मला काढता येतील आणि जी साडी आहे ती घेता येईल आणि बाकीच्या साड्या विस्कटणारसुद्धा नाहीत, म्हणजे घडी विस्कटली किंवा असं काही. तर याच्यामध्ये बॉक्सेसमध्ये ह्या मावलेल्या आहेत आणि कपाटात न ठेवता मी या बॉक्समध्ये ठेवल्यात, म्हणजे मला जेव्हा कधी कोणती साडी नेसायची असेल तर ह्या साड्या आणि ब्लाऊजसुद्धा मी अशा एका बॉक्समध्येच ठेवलेले आहेत, ते बरं पडेल. आता गाणी लावून मला कोणतेही कामं करायला खूप आवडतात रादर दॅन फोनवरून बोलता बोलता, कारण सध्या फोनवर बोलणं म्हटलं की मला खूप कंटाळा येतो. शक्यतो सगळ्यांना व्हॉईस नोट किंवा व्हॉईस मेसेजेस करते. मम्मीला तेवढा माझा दररोज न चुकता फोन असतो आणि राजश्रीचा मला दररोज न चुकता फोन येतो राजनंदिनीमुळे. आता ते फार आगाऊ झाले, फोनवरून बोलताना अक्षरशः हॅलो म्हटलं की अयो अयो असं करत राहते. मला तर खूप उत्सुकता लागली की तिचे बोल कसे असणार आहेत. आरवचे बोल मला आठवतात, आरवच्या लहानपणीचे व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेले आहेत. खूप म्हणजे खूप क्यूट होता, त्याचं बोलणं खूप छान होतं, सगळ्यांना खूप आवडायचा तो, अजूनही आवडतोच. आणि राजनंदिनी त्याच्या पावलावर पाऊल देऊन चाललेले आहे, म्हणजे खाण्यामध्ये सुद्धा तिचे काही प्रॉब्लेम नाही तसं राजश्री बोलते सगळ्या गोष्टी वगैरे, म्हणजे झोपणं वगैरे. तर म्हटलं ठीक आहे चला, आरवचीच बहीण आहे.
आता मी काय केलं, हे ऑर्गनायझर मी कोणत्या गोष्टीसाठी मागवले होते की जे टॉप आहेत त्याच्यासाठी, म्हणजे ते स्कर्टवरचे असू देत किंवा जीन्सवरचे असू देत. कारण काय होतं की सगळे टॉप एकमेकावर आपण ठेवतो ना, तर कधी कधी एखादा टॉप काढायला जातो आणि सगळेच कोलमडतात. मग या तीन ऑर्गनायझरमुळे ते प्रॉपर राहतील, म्हणजे जे टी शर्ट आहेत किंवा जे टॉप आहेत किंवा जे अजून शिफॉनचे वगैरे टॉप असतात, सुळसुळीत आपण जे म्हणतो कापडाचे, तर ते वेगवेगळे राहिले ना तर मला घेताना अवघड होणार नाही याच्यासाठी. हा ड्रेस जर म्हणाल, हा ड्रेसही खूप जुना आहे आणि मी खूप दिवसानंतर घालायला काढला. मी मंदिरात जाणार होते त्याच्यासाठी. सध्या पावसाळा असल्यामुळे मी काही ड्रेस असे बाहेर काढून ठेवले होते, म्हणजे जीन्स टॉप किंवा वन पीसेस, जे की मला घालायला पण बरे पडतील, सुकायला पण व्यवस्थित जातील. त्याच्यामुळे मी सगळे जे चुडीदार वगैरे होते ते सगळे मी घडी घालून ठेवले होते, जेव्हा पावसाळा संपेल तेव्हा घालायचं.
माझा अभ्यास इथं होत आलेला आहे कम्प्लीट.
आणि मला सुट्टी पण भेटली आठवड्याभर, ते पण आठवड्याभर.
आज त्याच्या हो, आठवडाभर त्याला आता त्याच्या चित्रकलेच्या क्लासला जे आहे ते सुट्टी आहे. तर आता येऊन तो लिखाण करत बसलाय परत. तो गेलेला तेव्हा त्याच्यामध्ये ही थोडी कामं करून घेतलेत. ते ऑर्गनायझर्स दाखवते मी. तर असे आहेत. हे एक ऑर्गनायझर जे आहे तर ते त्या ह्याच्यातलं एक उरलं होतं, सचिनच्या ह्यांच्या कपाटमध्ये जे लावलेलं त्यातलं एक उरलं होतं, तर हे मी इथे वापरलं आहे. ते फोल्ड करून मी ठेवलं होतं. तर 1 2 3 हे व्यवस्थित राहिलेत. ड्रेस म्हणजे घेताना तर व्यवस्थित घेता येतील असं वाटतंय मला, नाहीतर मग हे पूर्ण बाहेर ओढावं लागेल. इथे पण सेम वाटते, घेताना व्यवस्थित घेता येतील, पण बघू काय काय. तसंही आपण किती ऑर्गनाईज केलं तर व्हायचं ते होणारच. आणि माझ्या कपाटामध्ये नेहमी एक कात्री असते, कारण कधी आपला कुठला ड्रेसचा धागा निघेल, काय कट करायला सांगू शकत नाही. 2 सेफ्टी पिन मी अशाच ठेवलेल्या असतात तिथं, कारण ऐन वेळी त्या कुठेही पडतात. परफ्यूम तरी असतातच, ते काय ऑब्वियस आहे. आणि सनस्क्रीन एक असतं, कारण खालच्या कपाटामध्ये मी सनस्क्रीन ठेवलेलं आहे. आणि वरती जर अचानक कधी आले आणि असलं तर मग इथे एक ठेवलेलं आहे मी सनस्क्रीन.
मम्मी.
मग आत्ता माझ्या लक्षात आलं की मला ब्लॉग जो आहे तो एंड करायचा राहिलेला माझा, कारण आम्ही ऑलिम्पिकचे मॅचेस ज्या आहेत वेगवेगळ्या स्पोर्ट्सच्या त्या आम्ही बघत बसलो. आणि आपल्याकडे
ते
नेमबाजीमध्ये जिंकलाय आणि हॉकीमध्ये जिंकलाय.
नेमबाजी आणि हॉकीमध्ये मनु भाकर जिंकले ना, येस.
आणि मनु भाकर.
तर मग आता ते तर झालं, तर मला तरी वाटतं खूप सारी पदकं जिंकावीत. एक तरी अजून एक पण गोल्ड मेडल आपल्याकडे अजून आलेलं नाही, एक तरी यावं,
येणार, हॉकीमध्ये येणार.
आता आता बघ ना, आता आहे आपला इंडियाचा.
4-5 तरी यावेत. मागच्या वेळेला एकच आलं होतं ना, यावेळी 4-5 तरी यावेत.
हम्म.
आणि खूप अशा जी मुलं आहेत ऑलिम्पिकला जाण्यासाठी, तर त्यांना सगळ्यांना संधी मिळावी.
मला तर स्पोर्ट्स
बरं, तर मग कंटिन्युअसली एक एक ब्लॉगमध्ये आहेच कमेंट आणि मी दरवेळी म्हणते की सांगते सांगते सांगते. तर ब्रेसलेटची लिंक दे किंवा ब्रेसलेटची डिझाईन दाखवा असं होतं. तर ते मोठं जे ब्रेसलेट होतं तर ते म्हणजे त्याच्यात मणी आहेत असे, ते साधेच आहेत खडे जे आहेत ते, ते कुठले असे विचारून वगैरे घेतलेले खडे नाही आहेत. आणि ह्या खड्याबद्दल पण विचारलं जातं. हे मी जयपूरला गेलेले असताना ते पाम रिडिंग करून दिलेला खडा आहे आणि मला काय माहीत वाटलं, गट फिलिंग आली वाटलं आणि म्हणून मी घातलेलं आहे. मी असं कधी कुणाला विचारून घातलं नव्हतं, पण त्यावेळी म्हटलं की ठीक आहे, थोडासा विश्वास बसला म्हणून घातलं, पण मला काही असं नुकसान नाही जाणवलं, चांगलंच वाटलं सगळ्या गोष्टी. तर ते विचारता तुम्ही. आणि त्याच्यानंतर हे जे ब्रेसलेट आहे, हे वालं ब्रेसलेट ना एक सिम्पलवालं करून घेतलं मी. एकतर सचिनचं म्हणणं होतं की हातामध्ये सोन्याची बांगडी करून घे किंवा मग ब्रेसलेट करून घे. सिम्पल, मग सिम्पल बांगडी म्हटलं तर खूपच अशी पातळ तारेसारखी येते आणि ती मोठी अशी बांगडी घालून आपण जाऊ शकत नाही कुठं बाहेर वगैरे. मग हे मला चांगलं वाटलं. आता खूप पहिल्यापासून म्हणजे पहिलं जे ब्रेसलेट होतं ते सिम्पल चेनसारखं होतं आणि त्याला जवळजवळ 7 वर्ष झाली आणि ती सवय झाली ब्रेसलेट घालून. आणि छोटे छोटे असे ना घुंगरू येते, बारीक असे एकदम एकच चेन आहे आणि असे घुंगरू आहेत, खूप हलकी फुलकी अशी चेन आणि मला हे आवडलं म्हणून मग हे घातलं. आणि खूपदा ते विचारण्यात येतं म्हणून मग हे दाखवलं मी. तर मला कम्फर्टेबल असेल एवढ्या गोष्टी मी दाखवू शकते आता, त्याच्यामुळे. तर आता हे बुक मला पुस्तक जे आहे ते आज मी वाचायला सुरुवात करणार आहे. राधे थोडं अजून राहिलेलं आहे, ते सकाळी वाचायला बरं पडतं, सकाळी किंवा दुपारी, कारण ते खूप असं शांत बसून वाचावं असं वाटतं आणि त्यातल्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत आणि अशा ज्या असतात जरा रहस्यमय अशा काहीतरी, तर ते रात्रीच्या वाचायला मजा वाटते. म्हणून म्हटलं की ठीक आहे, ब्लॉग जो आपला हाऊस क्वीन टिप्सचा फायनली व्हिडिओ उद्या येईल, तुम्ही पाहाल. उद्या म्हणजे आज तुम्ही पाहता असणार तो व्हिडिओ, कारण तो पण मला एडिट करायचा आहे आता आणि ब्लॉग पण एडिट करायचा आहे आणि त्याच्यानंतर थोडासा वेळ हे वाचायचं आहे. तर मग उद्या आपण भेटूयात. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. लिंक्स तुम्ही ॲमेझॉनच्या विचारलेल्या त्या मी कम्युनिटी पोस्टवरती टाकलेल्या आहेत. तुम्हाला राखी कस्टमाइज करून घ्यायची असेल त्या दिवशी मी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, त्याचीही लिंक मी दिलेली आहे 2 दिवसापूर्वीच्या व्हिडिओच्या खाली. तुम्ही कस्टमाइज तुमच्या भावाच्या नावाची राखी वगैरे किंवा डिझाईन करून रुद्राक्षाची राखी वगैरे घेऊ शकता. मी तिथे अपडेट केलेलं आहे, तुम्ही बघू शकता, कारण मला मिळालं नव्हते त्यावेळेला, म्हणजे ते माझ्याकडे त्या मुलीनं ऑलरेडी पाठवलं होतं, पण माझा मोबाईल चेंज केल्यानंतर त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी मला मिळाल्या नव्हत्या. मग ते आता अपडेट केलेलं आहे मी, इंस्टाग्रामवरती सुद्धा टाकेन मी. तर रक्षाबंधनला छान राखी बनवून घ्या तुम्ही. चला तर मग उद्या आपण भेटू.
एक सेकंड, एक सेकंड, एक second.
Bye. My India.
I love my
I love my India. Olympic. Jana Gana Mana. झेंडा वंदन. हा, इथे फ्लॅग अजून गडद काढायला पाहिजे आपला तिरंगा झेंडा बाळ.
हा.
अजून गडद काढायला पाहिजे तिरंगा झेंडा.
गडद म्हणजे डार्क.
डार्क काढायला पाहिजे.
हा, काढतो ते.
ठीक आहे, छान काढलास. झेंडा वंदन.
काय दिसतच नाही ते.
नाही, ते अजून फेंट काढला ना त्याने.
थांब थांब, दाखव दाखव.
ठीक.
चला, उद्या भेटू.